हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना फक्त दोन साहित्यात तयार होणारे हेल्दी असे लाडू बघणार आहे बघा. त्यासाठी मी साधारण इथे दोन वाटी शेंगदाणे, वजनी प्रमाणात साधारणपणे पाव किलो असतील, कमी जास्त थोडेसे, तर छान आठ ते दहा मिनिट भाजून घ्यायचे मंद आचेवर आणि त्यानंतर त्याची टरफलं काढून घ्यायची. तर या पद्धतीने छान टरफलं काढून घ्यायची. साधारण एक सत्तर ते ऐंशी टक्के इथे टरफलं काढून झालेली आहेत आणि त्यानंतर मिक्सरमध्ये याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, बारीक पावडर करून घ्यायचे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना दोन वाटी शेंगदाण्यांसाठी साधारण एक ते दीड वाटी मी इथे खजूर वापरलेला आहे. हा खजूर आपल्याला याच्या बिया काढून घ्यायच्यात आणि त्यानंतर यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही याला बारीक करून घ्या, अगदी सहज बारीक होतो. तर बघा अशा पद्धतीने खजूरसुद्धा बारीक करून झालेला आहे, शेंगदाण्याची पावडरसुद्धा तयार आहे. आता आपल्याला हे लाडू करायला घ्यायचेत. फक्त दोन साहित्यात हे लाडू तयार होतात बरं का, पण खूप हेल्दी आहेत, झटपट तयार होतात. तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी शॉर्ट टिफिनला देऊ शकता. बरं, हे लाडू उपवासाला सुद्धा चालतात, त्यामुळे तुम्ही उपवासाच्या दिवशी सुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने बघा एका ताटामध्ये आता आपल्याला शेंगदाण्याचे हे जे आपण बारीक केलेलं कूट आहे ते घ्यायचं आहे, त्यामध्ये हा बारीक केलेला खजूर घालायचा आहे. आता हे खजूर आणि शेंगदाणे आपल्याला छान हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून छान आपल्याला याचे लाडू करता येतील. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने छान याला एकजीव करून घ्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पूड घालून तुम्ही लगेच लाडू वळून घेऊ शकता, पण हे मिश्रण छान एकजीव होण्यासाठी आणि छान एकसारखं होण्यासाठी मी एकदा मिक्सरमध्ये पुन्हा एकदा याला फिरवून घेतलं. तर अशा पद्धतीने बघा इथे आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आहे. वेलची पूड घालून झाल्यानंतर हे थोडं थोडं मिश्रण घेऊन मिक्सरमध्ये अगदी पल्स मोडवर एकदा फिरवून घ्यायचं आणि मस्त एकसारखं असं हे मिश्रण तयार होतं आणि अगदी छान याचे लाडू एकसारखे वळले जातात, एकसारखे दिसतात आणि छान तयार होतात. तर अशा पद्धतीने सगळं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही यामध्ये हवं असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्ससुद्धा बारीक करून घालू शकता, काहीही हरकत नाही आणि अगदी इझिली हा लाडू वळला जातो. जर तुम्हाला कोरडं वाटत असेल मिश्रण थोडंसं तर तुम्ही यामध्ये गरम करून घेतलेलं तूप घातलं तरी चालेल, पण गरज लागत नाही. खजुरामुळे छान या लाडूला बाइंडिंग येते आणि छान आपल्याला हे लाडू वळता येतात. तर बघा अशा पद्धतीने आपला हा लाडू वळून झालेला आहे, मस्त आणि एकदम हेल्दी आहेत. शरीरामध्ये जर आयर्नची कॅल्शियमची कमी असेल तर तुम्ही हा मस्त एक लाडू रोज सकाळी खा आणि छान हेल्दी लाडू आपला तयार झालेला आहे. इथे बघा त्याला छान मी बदाम लावून घेतला जेणेकरून अजून छान अट्रॅक्टिव्ह दिसावा आणि अशा पद्धतीने इथे आपला खजूर आणि शेंगदाण्याचा लाडू तयार आहे. बरं हे बदाम लावणं वगैरे सगळं ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही केलं तरी काही हरकत नाही, चवीमध्ये काहीच फरक पडत नाही. तर अशा पद्धतीने लाडू वळून तयार झालेला आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीने हे लाडू वळले जातात आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय, हो की नाही. आणि अगदी कमी साहित्यात तयार होतात, झटपट तयार होतात, त्यामुळे असंही नाही की खूप जास्त वेळ लागतो, खूप मोठी प्रोसेस आहे. झटपट तयार होतात आणि खायलाही तितकेच हेल्दी आहेत. तर याच पद्धतीने मी बाकीचे सगळे लाडू करून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान दिसतायत आणि अशा पद्धतीने अगदी झटपट तयार होणारे हे आपले मस्त हेल्दी लाडू खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हालाही अगदी कमी साहित्यात बनवलेली हेल्दी लाडूची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून अशाच छान छान हेल्दी रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.